नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आता आपण ह्या व्हिडिओमध्ये दर्जेदार ऊस बियाणे उत्पादक शेतकऱ्यांच्या बरोबर बातचीत करणार आहोत, तर याचा जरूर आपण लाभ घ्यावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज जे ह्या ऊस बियाणे मळ्यामध्ये आहे हा ऊस बियाणे मळा प्रदीप पाटील सर यांच्यासाठी हा बियाणे तयार केलेला आहे. तर दादा, हे यांच्या शेतामध्ये हा बियाणे मळा आहे. तर दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
संग्रामसिंह माने देशमुख, नरसी शिरोळ क्षेत्र, नरसेवाडीचा.
हां दादा, प्रदीप दादा तुम्ही आता हे बियाणं किती तारखेला लावलंय आणि जरा ह्याची सविस्तर माहिती सांगा.
बोला. हे आपण बियाणं चार जानेवारी दोन हजार पंचवीसला लावलं होतं. त्यानंतर आता एक नऊ महिने पूर्ण झालेत आणि आता दहावा महिना चालू आहे. त्यावेळेला एक बावीस तेवीस कांडी ऊस हा आपला तयार आहे. हे आपण कोईमतूरवरून शहाऐंशी झिरो बत्तीस ही एक पाचशे रोपं आणली होती. त्यानंतरनं अठरा डबल झिरो नऊ ही एक अडीचशे रोपं आणली होती आणि त्याबरोबरच चौदा झिरो बारा ही अडीचशे रोपं आणली होती आणि त्याची आपण हे प्लांटेशन केलं होतं यामध्ये.
दादा, हे प्रदीप दादा वर्षाला जून जुलै महिन्यामध्ये बियाण्यासाठी विक्रीसाठी बियाणे प्लॉट असतात आणि खात्रीशी फाउंडेशन आणि ब्रीडर बियाणे ह्यांनी शेतकऱ्यांना वितरित करतात. तर हे बियाणं आता तुम्ही लागवड करायला आहे, जरा आजची तारीख चौदा ऑक्टोबर आहे, तर आता लावलेलं ऊस तुम्ही किती कांड्यावर येईल जून महिन्यात जरा सांगा.
ऑक्टोबर आहे. जून महिन्यापर्यंत तरी सव्वीस सत्तावीस कांडे तयार होईल आपला ऊस बियाणे.
आणि काय ॲव्हरेज बसते साधारण ते?
तरी गुंठ्याला दोन टनाच्या आसपास आपण ॲव्हरेज काढतो त्याचा.
हां, आता शेतकऱ्यांना पटत नाही की जूनला आता किती महिने होणार ते?
एक नऊ आ- नऊ दहा महिन्याच्या आसपास होतं.
हां, तर त्यांनी वर्षाला त्या क्षेत्रामधले बियाणे मळ्यासाठी विक तर वर्षाला बियाणे मळ्या करण्याचा अनुभव यांना आहे आणि वर्षाला ऊस बघितला की एकही शेतकरी बियाणं नको म्हणून म्हणणार नाही किंवा हेच बियाणं पाहिजे असे म्हणणारे असे बियाणे मळा यांचा असतो. तर दादा, तुम्ही वर्षाला जे बियाणे विकताय ते काय विक्री दराने विकताय जरा सांगा.
आता आपण यावेळेला को शहाऐंशी झिरो बत्तीस दिला होता. एक एकर प्लॉट होता तो आपण सहा हजार रुपये टनानं दिला होता तो.
किती टन झालता एकरामध्ये?
आता आपल्या बत्तीस गुंठ्यामध्ये चौसष्ट टन झाला होता.
बर, मग एकरी म्हणजे कसा आर्थिक हिशोब कसा घालायचा याचा?
आर्थिक हिशोब करायला गेला तर शंभर सव्वाशे टनाच्या आसपास जातो आपला नऊ महिन्यात.
आठ महिने, आठ
बर,
नऊ महिने
नऊ महिने.
न म्हणजे त्या पैसे त्या रक टनाचं पैसे आपल्याला होतात.
आठ नऊ महिन्यात त्या आसपास जातो आपला मिळतो. हा.
बरं, तुम्हाला हे जे बियाणं करताय वर्षाला बियाणं नवीन नवीन व्हरायटी आणून लावला आणि शहाऐंशी झिरो बत्तीसच का लावताय?
शहाऐंशी झिरो बत्तीस आपल्या भागानुसार जास्त मागणी शहाऐंशी झिरो बत्तीस असते आणि शेतकऱ्याला जसा आपण ज्या पद्धतीने पिकवतो त्या पद्धतीने ऊस चांगल्या पद्धतीने पिकतो शहाऐंशी झिरो बत्तीस कोईमतूर.
आता हे जे आपण मागं बघत आहे हे को अठरा डबल झिरो नऊ आहे, हे टिश्यू कल्चर लावलेलं आहे.
टिश्यू कल्चर लावलेलं आपण.
आता तुम्हाला ह्याची वाढ शहाऐंशी झिरो बत्तीस पेक्षा चांगली वाटते, मग हे क्षेत्र वाढवणार आहे का काय करायचं आहे?
होय, आता तेच आपण वाढवतोय हे पण थोडं आणि पुढच्या वेळेला आपण शेतकऱ्यांना दहा हजार एकच्या जागी आपण हे रेकमेंड करायचा आपला विचार आहे.
हां, आता माझी आणि प्रदीप पाटील सरांची चर्चा झाली की शहाऐंशी झिरो बत्तीसपेक्षा हा सरस असून तरीसुद्धा आपण शहाऐंशी झिरो बत्तीसचं क्षेत्र जास्त लावालोय, कारण बल्कमध्ये ऊस बियाण्याची विक्री ही शहाऐंशी झिरो बत्तीसचीच होते. आपण इतर व्हरायटीला टाळून थोडं शहाऐंशी झिरो बत्तीसचं क्षेत्र वापरालोय. आता हा ऊस बघितल्यानंतर एकदम डार्क ग्रीन आहे आणि एकही तुरा येत नाही, ह्याचं वैशिष्ट्य आहे आणि नॉन लॉजिंग आहे. वीस महिन्यापर्यंत ह्याचं वजन न घटणारी अशी ही व्हरायटी आहे. आणि ह्याची पेरे जर म्हणला तर सर्रास नऊ इंचापर्यंत पेरं जर पडलेलं आहे. तर ऊस तुम्ही बघू शकता एकदम ग्रीन आहे, एकदम ह्याची वाढ ही चांगली आहे. आता आपल्या भागात इतका पाऊस पडून सुद्धा हा ऊस एकदम चांगल्या पद्धतीनं उभा राहिलेला आहे,
मी पडलेला बी नाही लई.
नाही पडलेला. इथं बाकीच्या इतर व्हरायटीच्या तुलनेनं बघितला तर एकदम चांगला स्ट्रेट उभा राहिलेला आहे. हा जो ऊस आहे अठरा डबल झिरो नऊ हे भविष्यात महाराष्ट्रात अतिशय चांगल्या प्रकारे ह्याचं क्षेत्र वाढेल.
नऊ.
आता मी गेल्या वर्षी कोल्हापूर भागात, म्हणजे हा कोकण पट्टा असल्यागत आहे आणि ह्या भागात कोणताही ऊस तांबिरा करपा ह्या रोगात बचू शकत नाही, तरीसुद्धा हा ऊस तांबिरा करप्याच्या एवढ्या क्षेत्रात लावून सुद्धा एकही पानावर स्पॉट आलेला नाही आहे. आणि शेतकऱ्यांचा पण याचा अनुभव चांगला आहे. काही तुम्हा कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्यांना ही व्हरायटी वाढवण्यास काहीच हरकत नाही असं आपल्याला वाटतंय. आता तुमचा अनुभव इथला जर सांगितला तर तुमच्या भागात दोनशे पासष्टला किती तांबेरा आहे जरा सांगा.
भरपूर आहे, भरपूर म्हणजे पिवळच पडलंय सगळं.
दोनशे पासष्टला भरपूर प्रमाणात पिवळच, पूर्ण पिवळाच पडलेला आहे.
मग त्याच्या स्पर्धेत जर हे आपण म्हटलं तर ह्याचं कसं आहे ग्रीनरी?
हे एक नंबर आता हे चालेल इथनं पुढं.
एक नंबर ग्रीनरी आहे.
ठीक आहे, तर आपण आणि माहिती हवी असेल तर जरूर संपर्क करा आणि नवनवीन व्हरायटीसाठी आपल्याला जरूर कॉन्टॅक्ट करा. नमस्कार.